आधी आपल्याला जर कोणाला न्याय मिळवून द्यायचा आहे तर त्या मृत बांधवांना, त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि ते आपण मिळवून दिलं याचं तुमच्यासह आम्हा सगळ्यांना मनोमन आनंद आहे. आनंदच नाही तर अभिमान आहे की त्या संघटनेमुळे आज माझा मृत बांधवाचा परिवार सुरक्षित झालेला आहे. आम्ही बघतो काही संघटना पेन्शन सेल सुरू करत आहे. पेन्शन सेल, अरे जेव्हा आम्ही नव्हतो, आम्ही काय कोणी नेत, आमच्यापैकी जो कोणी राज्याचा पदाधिकारी असेल, जो कोणी जिल्ह्याचा पदाधिकारी असेल, जो कोणी तालुक्याचा पदाधिकारी असेल, इतिहास बघा, आम्ही कुठले नेते होतो का, कुठल्या संघटनेत होतो का, कुठं काही काम केलं होतं का? काहीच नाही. तुम्ही लक्ष दिलं नाही तेव्हा जर तुम्ही पेन्शन सेल तयार केली असती तर आम्ही तुमच्या सोबत येऊन त्या सेलमध्ये काम केलं असतं. तुम्ही केलं नाही म्हणून आम्हाला करण्याची गरज पडली. आता आम्ही करतो, गपगुमान आम्हाला काम करू द्या, आमच्या मध्ये आडवं येऊ नका, कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आता सरांनी सांगितलं काही कार्यकर्ते असतात आणि काही कोण असतात, कार्यकर्ते असतात. जर तुम्हाला कार्यकर्ता बनता येत नसेल तर माझी हात जोडून विनंती आहे, कार्यकर्ता बनू नका. आज आम्ही काय मागत आहोत, काय मागत आहोत बघा, मी इथं काही नेता नाही, तुमच्यातला आहे, आणि तुम्ही जर मला प्रतिसाद द्याल तरच मी बोलू शकेन, कारण तुम्ही तुम्ही काय विचार करता, आपल्याला काय पाहिजे, पाहिजे जुनी पेन्शन. आणि बाकी संघटना तिथे जाऊन सरकारची चापलूसी करून काय पाहिजे म्हणतात, U P S, R N P S. अरे बाबा, तुला जुनी पेन्शन आहे ना, तुला जुनी पेन्शन आहे तर मग तुला जर एवढी आर एन पी एस चांगली वाटते तर तू का नाही घेत? यू पी एस एवढी चांगली वाटते तर तू का नाही घेत? तुला नको, तुला जुनीच पेन्शन आणि आम्हाला आर एन पी एस. आताच सरांनी सांगितलं तुम्हाला, विनायक सर असतील, आपले सुनील दुधे सर असतील, यांनी सांगितलं की U P S R N P S पेक्षा कोणती बरी आहे? N P S. आम्हाला एन पी एस पाहिजे होतं का? नाही. आम्हाला यू पी एस पाहिजे का? नाही. आम्हाला आर एन पी एस पाहिजे का? नाही. पण या संघटना, मला आठवते मागच्या वर्षी जेव्हा विकल्प भरण्याची वेळ आली, आम्ही म्हणत होतो वेळ काढण्यासाठी की आर एन पी एस ची कार्यपद्धती निघालेली नाही, तुम्ही वेळ वाढवून द्या. आणि बाकीच्या संघटना काय म्हणत होते, यू पी एस चा विकल्प भरा. आम्ही सांगत होतो सरकारला की विकल्प आम्ही भरणार नाही, कारण आर एन पी एस ची कार्यपद्धती अजून आलेली नाही. आणि ते काय म्हणायचे सरकारकडे जाऊन, विकल्प भरण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. म्हणजे ह्या ज्या विरोधाभास होत आहे, या संघटनांच्या विरोधाभासामुळे अडचण कोणाला होत आहे?
आपल्याला अडचण होत आहे. आणि आपण त्या नेत्यांना आपली ताकद आपण एवढी केली पाहिजे की त्या नेत्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबा रे, या पेन्शनच्या विषयी पडू नको, आम्हाला जुनी पेन्शन पाहिजे, सरकारकडे जाऊन तू चापलूसी करू नको. हे जेव्हा आपण ठणकावून सांगू, ह्या हे बोलण्याची ताकद जेव्हा आपण निर्माण करू तेव्हा खऱ्या अर्थानं आपण जुन्या पेन्शन पर्यंत जाऊ. आम्ही जातो तिथं जुनी पेन्शन म्हणतो आणि हे तिथं जातात आर एन पी एस म्हणतात. आम्ही सांगतो OPS पाहिजे, हे म्हणतात आर एन पी एस द्या. आम्ही म्हणतो N P S, R N P S, U P S सारखीच आहे, हे म्हणतात आर एन पी एस चांगली आहे. मग सरकार कोणाचं ऐकणार? सरकार आमचं ऐकणार की त्यांचं ऐकणार? सरकार आम्हाला चर्चेला बोलवणार की त्यांना? बरेच सर, बरेचसे आमचे पदाधिकारी आम्हाला म्हणतात, सर त्यांना मिटिंगला बोलवतात, तुम्हाला का नाही बोलवत? सर त्यांच्या मिटिंगा लागतात, आपल्या का नाही लागत? कारण आपण सरकारची भाषा बोलत नाही, आम्ही आमच्या कर्मचाऱ्याची भाषा बोलतो. आम्हाला जुना पेन्शन पाहिजे, जुन्या पेन्शनची भाषा बोलतो आणि सरकारला द्यायचं नाही म्हणून फोडा आणि राज्य करा असं काम सरकार करत आहे. आता बरेच जण मला म्हणतात, सर आता पेन्शनची लढाई खूप कठीण झाली हो, आता पेन्शन मिळणं शक्य नाही, आता सरकार बदललंय, आता फडणवीस हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते आपल्याला काहीच देणार नाही. माझं तर म्हणणं असं आहे की सरकार कुठलीही असो, याच्यापूर्वी आपण संघटना दोन हजार पंधरा मध्ये स्थापन केली, सरकार कोणाचं होतं? सरकार कोणाचं होतं? मुख्यमंत्री कोण होते? आपण लढलो, वेगवेगळे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलन केले. त्याच्यानंतर अजून सरकार कोणाचं होतं? यांचंच होतं. आता जे मुख्यमंत्री आहेत ते उपमुख्यमंत्री होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. फक्त चेहरे बदलले, सरकार तेच आहे. तेव्हा आपण लढू शकलो, तेव्हा आपण OPS साठी लढलो, फॅमिली पेन्शन मिळवली, ग्रॅच्युइटी मिळवली, जे जाहिरातवाले त्यांना पेन्शन मिळाली, युपीएस वर आलो, आर एन पी एस वर आलो. सत्तर टक्के काम झालंय, हत्ती गेलेला आहे आणि आता काय राहिलेलं आहे? शेपूट राहिलेलं आहे. आणि शेपूट जेव्हा राहिलं तेव्हा जर आपण कात टाकली तर काय होईल? म्हणून आता जास्त गेलेलं आहे मित्र, थोडं राहिलेलं आहे आणि याच्यासाठी आपल्याला ताकदीनं लढण्याची गरज आहे. बरेच जण आम्हाला सांगतात आणि त्यांना वाटतं की खांडेकर सर आणि यांची सगळी टीम हे शांत बसलेली आहे, काही जण तर माझ्यावर आरोप सुद्धा लावतात की खांडेकर सरांना पेन्शन लागू झाली म्हणून ते आता या आंदोलनामध्ये रस घेत नाही. मित्र, मला पेन्शन लागू व्हावी किंवा आमच्यापैकी कोणाला पेन्शन लागू व्हावी यासाठी आम्ही आंदोलन उभं केलं नव्हतं. महाराष्ट्रातल्या तमाम कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू झाली पाहिजे याच्यासाठी हे आंदोलन होतं. आणि मी अध्यक्ष असेल नसेल मला माहित नाही, पण जोपर्यंत पेन्शन मिळत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्यांसाठी लढत राहू. म्हणून तुम्हाला सांगतो की काहींना वाटत असेल की आम्ही शांत आहोत, परंतु आम्ही शांत नाही. ह्या आमच्या आतमध्ये ज्वालामुखी धगधगत आहे आणि लवकरच या ज्वालामुखीचा स्फोट होणार आहे. या लढ्यामध्ये तुमच्यामध्ये आमच्यामध्ये जो ज्वालामुखी आहे याचा आपल्याला स्फोट करावा लागेल आणि रस्त्यावर यावं लागेल. मागच्या सारखे आंदोलन उभे करावे लागतील आणि याची परत सुरुवात करावी लागेल. सुरुवात आपण कशी केली होती? सुरुवात कशी केली होती दोन हजार पंधरा मध्ये? दोन हजार पंधरा मध्ये विषय कोणाला माहित नव्हता. आमदारांना भेटलो आपण, आमदारांना निवेदनं दिली, खासदारांना निवेदन दिली. माझ्या इथे तालुक्यातले पदाधिकारी बसले आहेत, राज्याचे पदाधिकारी बसले आहेत. मित्र, तुमची मेहनत अजून आपल्याला वाढवावी लागणार आहे. मी तर बोलून काय करणार आहोत? तुम्हाला ग्राउंड लेवलला जेवढी संघटना आपली मजबूत होईल. आता मला हे सांगायचं की ग्राउंड लेवलला तुमचे जे आमदार आहेत, आता आपण क्रांती दिन येत आहे नऊ ऑगस्टला, नऊ ऑगस्ट पासनं आपण याची सुरुवात करणार आहोत. क्रांती दिनापासून आपले जे नवीन आता आमदार आलेले आहेत किंवा जुने आमदार आलेले आहेत, आता त्यांना आपण भेटून जे सप्टेंबरमध्ये सॉरी डिसेंबरमध्ये जे नागपूरला अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनाच्या आठ डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होईल आणि आठच्या नंतर दुसरा आठवडा या कालखंडामध्ये आपलं प्रचंड मोठं आंदोलन नागपूरला होणार आहे. आणि या आंदोलनाची सुरुवात आपल्याला नऊ ऑगस्ट पासून करायची आहे. आणि आपण मागे ज्या पद्धतीने मेहनत केली त्याच पद्धतीने मेहनत करून आपल्या आमदारांपुढे खासदारांपुढे जाऊन त्यांच्या समोर आपल्याला जुन्या पेन्शनचा मुद्दा मांडायचा आहे. जोपर्यंत आपण खालून तयारी करू तेव्हा वर मोठं आंदोलन उभं होईल. आणि हे कोण करू शकतं? वितेश खांडेकर एकटा कोणी नाही. तुम्ही तालुक्याचे लोक आमची ताकद आहात आणि तुम्ही जेव्हा जागृत व्हाल तेव्हा सरकार निश्चित जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. आता सरकार आपल्यासारख्या संघटनांना दाबण्यासाठी वेगवेगळं कायदे आणत आहे. त्यांना मागे समजलं की निवडणुकीमध्ये त्यांना फार धोका कर्मचाऱ्यांपासून झाला, म्हणून त्यांनी आता अठ्ठावीस जुलैला एक शासन निर्णय आणला की कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी सोशल मीडियावर बोलू नये. हे कशामुळे? कोण बोलते सोशल मीडियावर? जास्त कोण बोलते सोशल मीडियावर? आपण जे तरुण आहोत त्यांना सोशल मीडियाची ताकद समजलेली आहे आणि सोशल मीडियावर सरकारला धारेवर धरण्याचं काम आपण करत आहोत. मागे जेव्हा फडणवीसांना आम्ही भेटलो मागच्या आंदोलनामध्ये, जेव्हा त्यांनी म्हटलं होतं की पेन्शन देणार नाही अधिवेशनात, आणि त्यानंतर ज्या पद्धतीनं आपल्या सोशल मीडियाने त्यांना ट्रोल केलं. त्यांचे स्वतःचे शब्द होते, काय रे म्हणे तुम्ही, मी काय बोललो एवढं तुम्ही मला ट्रोल केलं, मला तुम्ही विलन बनवून टाकलं. म्हणजे खऱ्या अर्थानं सरकार आपल्याला घाबरतंय. आणि असे कितीही कायदे आणले, कितीही काही केलं तरी आपण थांबणार नाही. जनसुरक्षा सारखा अधिनियम आणून आपल्याला थांबवण्याचं जरी सरकार काम करत असेल तरी आपण त्याच्यात मानणार नाही. आपली जुनी पेन्शन ही अंतिम लढाई, जोपर्यंत जुनी पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आपली लढाई सुरूच राहणार आहे. हजार बर्फ गिरे लाख आंधी आए, हजार बर्फ गिरे लाख आंधी आए, वो फूल खिल के रहेंगे जो खिलने वाले. यांनी कितीही कडक कायदे करा, कुठलाही अधिनियम आणू द्या, आम्ही जुनी पेन्शन घेणार घेणार आणि म्हणजे घेणारच. हे सरकारना समजलं पाहिजे. त्यांनी आमच्या पंख छाटण्याचे काम सरकारने करू नये. मित्र, आता आपल्याला दोन स्तरावर लढण्याची गरज आहे, एक राज्यावर आणि एक केंद्रावर. कारण महाराष्ट्रात जे सरकार आहे ते सरकार दिल्लीमध्ये आहे आणि जर तिथं काही सुधारणा झाल्या तर त्या सुधारणा आपल्या महाराष्ट्रामध्ये लवकर सरकार करेल. एन ओ पी एसच्या माध्यमातून एक मोठ्या आंदोलनाची तयारी सुरू आहे. पंचवीस नोव्हेंबर दिल्लीला रामलीला मैदान किंवा जंतर मंतरवर पूर्ण देशभरातले कर्मचारी युपीएसचा विरोध करण्यासाठी दिल्लीला जमणार आहेत. आणि माझी तुमच्या सर्व इथं पदाधिकारी असतील, माझ्या महिला भगिनी असतील, या सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आपण दिल्ली कूच केली पाहिजे. त्यानंतर डिसेंबरमध्ये आपल्या नागपूर अधिवेशनामध्ये आपलं एक मोठं आंदोलन आपण करणार आहोत आणि त्याची सुद्धा तयारी आपण इथनच केली पाहिजे. यवतमाळ जिल्हा हा नेहमी क्रांतीचा जिल्हा राहिलेला आहे. मागे जेव्हा आम्ही उपोषण केलं त्या उपोषणामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त जे उपोषण करते ते कुठले होते? यवतमाळचे. एखाद्या आंदोलनाची सुरुवात करायची आहे ते कुठून होते? यवतमाळमधून. मोठमोठे धुरंधर राज्य पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी कुठे आहे? यवतमाळमध्ये. आणि आज मला योगायोग असा आहे की माझ्या आमच्या ज्या आपल्या संघटनेच्या ज्या आगामी रूपरेषा आहेत त्या जाहीर करण्याची संधी या यवतमाळमधून मला मिळत आहे. आणि यवतमाळमधून जो आपण आगाज करतो तो निश्चित पूर्ण होते याची मला खात्री आहे. कारण यवतमाळचे जे आमचे पदाधिकारी आहेत ते अतिशय मेहनती, अतिशय अभ्यासू आणि जे काम संघटनेने सांगितलेलं आहे त्याच्यावर ते किंतु परंतु करत नाही. नेतृत्वावर विश्वास ठेवून जे नेतृत्वाने सांगितलेलं आहे ते काम पूर्ण करण्याची धमक, ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रात यवतमाळ जिल्हा नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. यांच्या टीमला मी धन्यवाद देतो. तुम्हाला जास्त मी बोलत याच्यासाठी नाही, मी बोलायला तीन तास बोलू शकतो. एवढं दहा वर्षाचं साचलेलं आहे की ते कधी संपू शकत नाही, परंतु आता वेळ खूप झालेला आहे. माझं फक्त तुम्हाला एवढंच सांगणं आहे, इथे बसलेला प्रत्येक पदाधिकारी, इथे बसलेला प्रत्येक व्यक्ती, माझी महिला भगिनी हे शंभर हजाराच्या बरोबरीनं आहे. याच्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर निघावं लागेल, आधीसारखं काम करावं लागेल, रस्त्यावर यावं लागेल. जुनी पेन्शन कठीण नाही. सुरुवातीला काय म्हणायचे लोक? होऊ शकत नाही, जुनी पेन्शन मिल नहीं सकती, कायदा बनलेला आहे, काही होऊ शकत नाही, हे वेडे आहेत, हे उगाच करतायत, व्हॉट्सअपवर बनलेली संघटना आहे. व्हॉट्सअपवर बनलेल्या संघटनेनं आज सरकारला पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. वोट फॉर ओपीएसच्या माध्यमातून आपण ताकद दाखवलेली आहे आणि ही ताकद आपल्या संघटनेची आहे. ही ताकद येणाऱ्या काळामध्ये पुनरुज्जीवन करण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकार कुठलाही असो, आम्हाला आमच्या कुठल्याही सरकारशी द्वेष नाही, कुठल्या नेत्याशी द्वेष नाही, कुठल्या पक्षाशी द्वेष नाही, पण जो आमच्या जुन्या पेन्शनच्या आड येईल त्याला आम्ही आडवं पाडल्याशिवाय सोडणार नाही. हे आमची भूमिका आहे आणि नेहमी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या मध्ये काही आमचे बांधव आहेत, त्यांच्या मनामध्ये एक शंका निर्माण होत आहे. काही फेक नेरेटिव्ह तयार करण्याचं काम करतात. काही म्हणतात की आता संघटनेच्या अध्यक्षांना दहा वर्ष झालेले आहेत, किती दिवस यांनी पदावर असावं, यांनी यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. मित्रो, अशा सर्वांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या आता बदल्या आहेत, बदल्या झाल्याच्या नंतर लोकशाही पद्धतीनं तालुका, जिल्हा, राज्य कार्यकारिणी रीतसर बदलली जाईल आणि ज्या लोकांना काम करायची इच्छा आहे, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, त्यांनी पुढे यावं. ताकदीनं काम करणाऱ्यांची संघटनेला गरज आहे आणि जो आपला पूर्ण वेळ देण्यासाठी तयार आहे, कारण आता आपण बेंचमार्क खूप हाय सेट केलेला आहे. या बेंचमार्कला जो मॉडेल त्यालाच या पदावर राहण्याचा अधिकार राहणार आहे, कारण जो नवीन येईल त्याची तुलना जुन्यांसोबत होत असते आणि मला असं वाटतं की जो येईल त्याची उंची आमच्यापेक्षाही मोठी पाहिजे, तरच तो काम करू शकेल. आणि म्हणून निश्चित अशा लोकांना मी सांगतो जे फेक नेरेटिव्ह तयार करतात, आज जे लोक रिटायर झालेत ते संघटनेचे नेतृत्व करतात, ते चालतं.
पण आमच्यासारखे ज्यांनी मागच्या दहा वर्षात घरदार टाकून जुनी पेन्शनसाठी काम केलं ते त्यांच्यासाठी जर प्रॉब्लेम असतील तर आमचा जुन्या पेन्शनच्या मागणीमध्ये खोडा निर्माण होणार नाही याची मी त्या सर्वांना शाश्वती देतो. आणि महत्वाचं, कोण पदावर आहे कोण काय करते याच्यापेक्षा जुनी पेन्शन खऱ्या अर्थानं महिलांमध्ये जी ताकद आहे ती अद्भुत आहे. जे महिला करू शकते ते बाकी कोणी करू शकत नाही. एवढी अदम्य सहनशीलता आणि दुर्दम्य इच्छाशक्ती महिलांमध्ये आहे. अशा माझ्या सर्व महिला भगिनींना सलाम करतो आणि लवकरच आपण आंदोलनाच्या रूपानं भेटू. आपली संघटना कुठल्याही पद्धतीनं सक्षम आहे. आमच्या सोबत आपल्या संघटनेचे आमदार अडबाले सर आहेत. तुम्हाला माहित असेल, आता जेव्हा विकल्पाची मुदत वाढवून द्यायची होती, बरीच संघटना गेल्या तिथं, आम्ही गेलो, एका दिवसात विकल्प वाढवून आणला. आता काही दिवसापूर्वी केंद्र प्रमुख भरतीचा विषय होता. आता काही अन्य संघटनांचे पदाधिकारी आहेत, आमचे मित्र आहेत, ते म्हणतात की शिक्षकांचाच विषय तुम्ही घेता. असं काही नाही, तुम्ही कुठला पण विषय द्या, आपण सगळे विषय घेऊ. आता केंद्र प्रमुखाचं होतं, अगदी आम्ही गेलो, सभागृहामध्ये विषय लागला, दुसऱ्या दिवशी त्याचा आदेश निघाला. आज आपल्या संघटनेची ताकद एवढी आहे की आपण कोणाला पण जाऊन भेटू शकतो. सभागृहामध्ये अडबाले सरांच्या माध्यमातून, लिंगाडे सरांच्या माध्यमातून, अजून जे काही आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून मुद्दे उपस्थित करू शकतो. आणि हे आपण किती कमी वेळात केलं. संघटनेला आता साडेनऊ वर्ष झालेले आहेत आणि या साडेनऊ वर्षामध्ये संघटनेचा आपला आमदार आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये अमरावतीमध्ये शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या संघटनेचा व्यक्ती सभागृहामध्ये पाठवायचा आहे. नदीम सर, याची तयारी आपल्याला आतापासून करायची आहे. आपल्या संघटनेच्या व्यक्तीला सभागृहात पाठवलं तर आपले विषय लवकर सुटतात याची जाणीव अडबाले सरांच्या माध्यमातून झाली आहे. अडबाले सरांनी सुद्धा इथं बहुमूल्य वेळ दिला, याच्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं तुम्ही ऐकून घेतलात याच्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद. खूप खूप thank you.